Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री तालुक्यातील महिर येथे शेतकरी जयेश राजेंद्र भदाणे यांनी दिली कपाशी पिकाबद्दलची माहिती. शेतकऱ्याने दिली कपाशी पिकाबद्दल माहिती. कपाशीचे बियाणे हे घेतले होते निर्मल त्रेचाळीस एक्केचाळीस सीड्स प्रायव्हेट लिमिटेड, पाचोरा येथे असून तसेच वायजी मोरे साक्री यांच्याकडून बियाणे खरेदी केले होते. तसेच शेतकरी जयेश भदाणे यांनी बियाणे घेतले होते. कपाशी पिकाबद्दल जयेश भदाणे यांनी कोणते खत, कोणती फवारणी वेळेवर करायची अशी माहिती सांगितली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव जयेश राजेंद्र भदाणे, राहणार महिर, तालुका साक्री, जिल्हा धुळे. तर शेतकऱ्यांना मला एक विशेष महत्त्वाची बाब सांगायची आहे. तर आपण जे काही कपाशींचे बियाणं लावतो, तर तुम्ही जरा नवीन बियाण्यांमध्ये उतरा. तर आम्ही गे- लावलेलं आहे निर्मल सीड्स पाचोरा या कंपनीचे बियाणं लावलेलं आहे. तर हे बियाणं आहे एन जी एस त्रेचाळीस एक्केचाळीस बी जी टू सोलर शहात्तर बी जी टू. हे बियाणं आम्ही निर्मल कंपनीचं लावलेलं आहे कापसाचं. तर गेल्या मी दोन हजार दहापासून शेती हा व्यवसाय करत आहे. तर मला आतापर्यंत काही एवढे रिपोर्ट मिळाले नव्हते. तर मी निर्मल सीड्स पाचोरा या कंपनीचे बियाणं घातलं, तर आज आमची कपाशी एक नंबर आहे. या बियाण्याला जास्त रोगराई येत नाही व आपण जेव्हा कपाशीची मशागत करतो त्यावेळेस आपण असं करायला पाहिजे. काही शेतकरी काय करतात, तर कोळपणी करताना उभा राहून को उभं राहून कोळपणी करतात. उभं राहून तसे कोळपणी करू नये, माझं एक म्हणणं आहे. तुम्ही लागल्यास तर छोटासा बरम वगैरे ठेवून घ्या. तर तसे केल्याने आपल्या ज्या काही शेतीच्या ज्या काही पांढऱ्या मुळे असतात या तुट या तुटत नाही व पांढऱ्या मुळे तुटत नसल्यामुळे कपाशीची वाढ पण चांगली होते व फुटवा पण चांगला होतो. आणि हे जे बियाणं आहे याला एवढा रोगराई वगैरे अटॅक वगैरे येत नाही. तर गेल्या दहा वर्षापासून आपल्या साक्री तालुक्यात हजारो दुकान आहेत, मी त्यांच्याकडून स्प्रे वगैरे घेतलेले आहेत, पण मला आतापर्यंत काही एवढा रिपोर्ट मिळाला नाही. तर साक्री तालुक्यामध्ये एक असं एक वाय जी दुकान आलेलं आहे की यशवंतजी मोरे, वायजी मोरे यांनी मला असं एक काही फवारा दिलेला आहे. फक्त मी एका कपाशीला एकच फवारणी केलेली आहे, त्याच्यामुळे ही कपाशी एक नंबर आहे. तिला अजून दुसरा स्प्रे पण मी केलेला आहे, केलेला नाही आहे, फक्त पहिली फवारणी केलेली आहे मी. तर लोक म्हणतात की भाऊ सध्या आम्हाला युरिया सुपला मिळत नाही, मग मी त्यांना एकच सांगितलं, तर आपण काहीतरी नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये उतरा. तर मी आता याला स्प्रे केलेला आहे नॅनो टेक्नॉलॉजीवाला. तर याला स्प्रे केलेला आहे दहा सव्वीस मोनोकोटोबास ओ टाटाचा एसाडॅप हे स्प्रे केलेलं आहे, त्याच्यामुळे कपाशी एक नंबर आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही जे काही युरिया सुपल्या मागतात याच्याने आपली जमीन नापीक होत चालली आहे, त्याच्यामुळे तुम्ही ते न घेता आता तुम्ही नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये उतरायला पाहिजे. व नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये उतरण्यामुळे आपल्याला भरघोस उत्पन्न वाढतं आणि आपली शेती पण आपली चांगली असते, शेतीला हे होत नाही. तर मित्रांनो, जर का तुम्हाला यायचे असेल तर तुम्ही महिरला येऊ शकतात. आता लाईव्ह हे पीक पाहू शकतात. ही कपाशी फक्त आमच्या तीन जूनची लागवड केलेली आहे, तरी सुद्धा ही कपाशी एक नंबर. हिला फक्त एक एक एकच स्प्रे केलेला आहे आम्ही. त्याच्यामुळे तुम्ही आता येऊ शकतात. आज पण आले तरी चालतील की तुम्ही महिरमध्ये येऊन ला कपाशी पाहून जा. ही कपाशी फक्त तीन जूनची लागवड केलेली आहे. तर आता आहे तुमचा आला सतरा ऑगस्ट. तर त्याच्यामुळे तुम्ही आता महिरला येऊ शकतात, प्लॉट आमचा पाहू शकतात की शेतकऱ्यांच्या व्यथा कशा आहेत ते घेऊ शकतात. तर तुम्ही जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.